हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बघा, आली बहीण. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं बहीण येणार आहे माझी, तर आली बरं का. आता जेवण वगैरे करायचं आहे आम्हाला. आता दोन वाजून गेलेत जेवण करायला, आज लय वेळ झाला. हो ना ग? कोणत्या गाडीने आली?
रिक्षाने आले.
रिक्षाने आली. खायला काय आणलं?
काय नाही आणले, समोसा आणलाय गरमागरम
समोसा गरम गरम आणलं आणि केळी आणली.
आणि केळे आणले.
हां, आणि समोसे आणले.
काय दुपारचं काय भेटत नाही दुसरं.
हां, बरं बरं बरं.
मग म्हणलं चला हेच घेऊन जावं पटकन, झटकीपट खायचं आणि जायचं, परत घरी जायचंय लवकर.
हां, बरं, चालेल. चला आता करतो जेवण, घेते आता जेवण वाढून. तिचीच वाट पाहत बसले होते.
बाय बाय, भूक लागली आता.
चला आता जेवण करतो. जेवण करायला बसलो आता, घेतलंय सगळं हे बघा वाढवून मस्तपैकी. आणि काय काय आहे आज जेवण तुम्हाला नक्की दाखवते मी मस्तपैकी. कढी वाढायचं काम चाललंय इकडं मॅडमचं, हे बघा.
आम्हाला तेवढेच काम आहेत, कुठे गेलं.
हा, जेवण वाढतात त्या. हे काय सगळं घेतलंय. कढी, इकडं भात, हा बाजरीची भाकरी, मटकी, समोसे आणलेत येताना, काकडी, इकडं केळी आणली, इकडं ज्वारीची भाकरी, इकडं मिरच्या तळल्यात मीठ टाकून तेल टाकून. हे तिला वाढून घेतलंय. हे हिरवी लाल मिरची, लाल चटणी आणलेली समोशासोबत.
गोड चटणी दे.
ही गोड आहे का लालवाली? आणि ही हिरवी चटणी, याच्यात मटकी.
लाल.
कढी वाढायचं काम चाललंय आता.
कढी.
लाल वाली तिखट.
हां, तर करायला आता.
उठा, भाजी खाली लागली वाटतं.
आणि इकडं भाजी बनवली, गडबडीत बनवली मुळ्याची भाजी. बघा झाकण का, हे बघा गरमच आहे. खाली लागली का थोडीशी? का बरी आहे, जाऊ दे.
उलशी
या जेवण करायला आज बाय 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 बाय, आज काय खरंच नाही जेवणाचं. काय काय खावा. हम्म, बस घ्या वाढून.
बरे तुला उलशी
हम्म, नको मला.
नको
घे घे याच्यात
जेवण मग, आहे का नाही?
करायलाच पाहिजे.
हां मग काय, काकडी पण आहे, मटकी भाकरी. हम्म, बस.
तुला घे रे उसळ.
बघा, बाजरीची भाकरी, समोसा, भाजी, मटकी, काकडी, कढी, भात पण घ्यायचा आता.
अरे जास्त आहे, लय होईल, लय होईल.
इकडे मिरची तळलेली ही पण घे ना बाई, मिरची पण राहिली ना समोशासोबत खायला, मिरची नको का मग.
हा बरोबर.
तर चला, कसा व्हिडिओ वाटला आजचा सांगा नक्की. जेवण करायला या लवकर, भूक लागली आता. तर कसाला कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की, आणि जेवण करायला या, बोलवणार जेवण करायला. इकडे बघ वर.
अच्छा हा, लय भूक लागली, येतो जेवण करतो.
चला भूक लागली आता, जेवण करतो. चला बाय बाय.
बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. एवढं नाही तरी केळं घे, केळं टाकायचं. कवाची तू भाकर आहे? अगं भाकर कवाची रातची.
नाही का बोललीच आता संपून टाकले.
काय चाललंय
आता राहिले कढी आणि भाकर चुरून खाते आता. त्याच्यासोबत मिरच्या पण घेऊ द्या ना बाबा, कढी सोबत आवडतात मला.
मग? चुरून चाललंय का?
चुरून आता मस्त.
काला गावच्या सारखं.
मग कढीच्या ऐवजी याच्यात काय सांगते तुला, मटण पाहिजे होतं ग, हड्ड्या हड्ड्या पाहिजे होत्या मटण, मटण पाहिजे होतं ना तर चिकन पाहिजे होतं, लयच भारी जेवण झालं असतं.
हम्म. हा हम्म. काला गावच्या सारखा काला चालला,
हम्म हो गावच्या सारखं आता काल आहे आणि खाते आता तरी आता कढी जाऊन द्या.
लय मजा येते मग आता
मग काय आता
दाबून कढी लयच भारी लागतो काला,
लय भारी लागतं
गावच्या भाषेत काला
मटणाचा काला असता, लय भारी लागला असता,
आहे ना. खडे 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 खडे
लय जबरदस्त. कढीचं थोडा आंबट लागतंय, कढीचं थोडा आंबट लागतंय का,
मटणाचा भारी लागला
मटणाचा लय भारी लागला असता.
है ना. अच्छा खा मग आता पोटभर दाबून आणा.
हम्म
हा ना मग दाबून आता.
हम्म वर धर ना असा चांगला ताट वरच घेते, लय त्रास होतोय खाली वाकायला.
हा आहा. चांगला हाना आता वरपू वरपू.
हा
पण म पण मटणाची आठवण येते मग अधून मधून येते, एक घास खाल्ल्यावर आठवण येते मटणाची.
आंबट लागतोय थोडा कढी आंबट येतोय ना. असा चुरलाय का आला, पण असं वाटतं तोंडात गेल्यावर ते आंबट लागत आहे, मटण कुठं लागत आहे.
जाऊ द्या मग आपण मटणाचा काला केल्याच्या नंतर परत व्हिडिओ बनवूया, बरोबर ना? मग या मटणाच्या कालवणाचा व्हिडिओ काला बनवू ना चुरून खायला.
काय केलं लय दिवस झालं खाल्लं नाही ना, दुखण्यामुळं, आजारी असल्यामुळं.
चिकन नाही तर मटण. एक महिना झाला कोणीच खाल्लं नाही.
हम्म
जाऊ द्या मग, खा आता दमाने. हा ना तेवढं.
असं भाजी बिजी, मटकी, डाळ भात, मुळ्याची भाजी, हेच चाललंय सारं.
काय करायचं आता, चाललंय थोडं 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 चाललंय.
ताकद राहिली नाही ना. हम्म.
हा ना मग आता भरपूर.
त्याकडे जरा कर शिक एक दिवस.
हा करत.
कर.
हं, बरं.
लय भारी कर.
हं, चालेल, घ्या मग, खा आता.
येऊ का आता मग?
हां हां, बाय बाय.
खायचं का थोडा तर?
हं, खा खा खा. हा ना.